नमस्कार मंडळी, मी प्रणाली पाटील, Marathi Colour चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बिग बॉसचा गेम आता अंतिम अ, टप्प्यात येऊन पोहोचला आहे आणि तो टप्पा थोडासा चुकला आणि नुकताच घरातून बाहेर पडल्यात अ, बिग बॉस घरातील वंडर वुमन म्हणजेच वर्षाताई. तर वर्षाताई, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या चॅनलवर. अ, कशा आहात?
मी चांगली आहे.
आणि म्हणजे आम्ही तुमचा गेम बघितला वर्षाताई, आम्हाला थोडं एक्सपेक्ट होतं की तुम्ही स्टार्टिंगला तर खूपच छान सुरुवात केली, म्हणजे कणखरपणा तो दाखवलात आणि अजूनपर्यंत पण तो तसा टिकून होता. म्हणजे दुसऱ्यांची किती पण आवाज वाढू दे, काय वाढू दे, तरी तुम्ही तो तुमची टोन सोडली नाही. तर मग तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुमचा प्रवास कसा होता?
मला खूप समाधानकारक असा माझा प्रवास होता.
हं.
जसा मी अ, माझा माझी वाट काढत गेले, मला असं वाटलं मी योग्य वाटेवर आहे आणि ही वाट मला सोडायची नाही आहे.
हां. हो.
मी वाट माझी कधीच सोडली नाही आणि अ, सगळ्यांना कणखरपणे उत्तर दिलं.
हं.
माझ्या तथाकथित ग्रुपला सुद्धा मी कणखर कणखरपणे उत्तर दिलं.
हं. अ, मला त्याबद्दलच एक थोडं जाणून घ्यायचं आहे की तुम्ही म्हणजे आधी तर तुम्ही टीम बीशी थोडे चांगले होता आणि टीम एचं जर म्हणणं झालं, निक्की किंवा जान्हवीचं म्हणणं झालं, तर त्यांनी सुरुवातीला तुम तुम्हाला थोडा म्हणजे तुमचा सन् सन्मान नाही केला किंवा काहीतरी खटके उडाले तुमच्यात. पण आता एंड गेम पूर्ण पलटला, तर असं का म्हणजे?
हो, त्याच्यावरूनच प्रवृत्ती कळते ना माणसाची.
हां.
अ, माझ्या ग्रुपने मा मला माझ्याबद्दल आस्था दाखवणं सोडून दिलं नंतर-नंतर.
अच्छा. हां.
त्यामुळे दुरावा निर्माण झाला आमच्यामध्ये.
हं.
ए ग्रुपसुद्धा अ, माझ्या खूप जवळ होता असं नाही, पण काही-काही वेळेला आम्ही जवळ आलो, कारण बिग अ, बॉसने तसेच ग्रुप पाडले आमचे.
हं.
जेव्हा-जेव्हा मला त्यांच्या ग्रुपमध्ये त्यांनी ठेवलं, तेव्हा मी माझ्या परीने शंभर टक्के त्यांना दिलं.
हं.
पण मी कुठल्याही ग्रुपमध्ये नव्हते अगदी माझं प्रस्थान होईपर्यंत.
अच्छा. हं, हं.
मी माझी मीच होते.
ओके. मग जान्हवीने तुमचं म्हणजे आधी जे झालं त्यामुळे तिला शिक्षा पण भेटली. पण नंतर ती तुमचे पाय पण दाबताना दिसली, म्हणजे तुमची सेवा पण करताना दिसली. मग आधी जे बोललेली ते फेक होतं की आता जे सेवा करते ते फेक होतं? यावर काय तुमचं म्हणणं?
नाही, अगदी सुरुवातीपासून ती माझे पाय दाबत होती.
हां, हां.
तेही फेक नव्हतं आणि आत्ता ती जे करत होती तेही फेक नव्हतं. माझ्याशी जान्हवी नेहमी वागली म्हणजे त्या युद्धानंतर, म्हणजे सुरुवातीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती त्या टास्कमुळे आणि तिची तिला दिसायला पाहिजे म्हणून ती ते तसं वागत होती.
हां. हां. हां.
ते नाटकीपणाने ती वागत होती. तिने सांगितलं पण आहे. पण ती माझ्याशी जी वैयक्तिक वागत होती ते कधीच खोटं नव्हतं.
हं, हं. हां. जाताना पण तिनेच तुम्हाला मिठी मारली.
हो.
अ, तुम्ही टास्कमध्ये पण उत्तम खेळायचात, म्हणजे तुम्ही खूप एक प्लेयर होतात म्हणून तर तुम्हाला वंडर वुमन नाव दिलंय. पण त्या सगळ्या टास्कमध्ये सगळ्यात जास्त चॅलेंजिंग टास्क तुम्हाला कुठला वाटला?
चॅलेंजिंग मला तो लगोरीचा वाटला, कारण त्याच्यात मला माझं बरीच ताकद दाखवावी लागली.
ओके. हं, हं, हं.
तसंच सशाचा एक टास्क होता.
हां, हां.
अ, त्याच्यात मला कापूस त्याच्यात भरून माझा ते पिशव्या घट्ट ठेवायच्या होत्या, तोही मला खूप चॅलेंजिंग वाटला.
धरून ठेवायचं.
अ, तुमचे शब्द पण अ, खूप छानच होते, कणखर होते वगैरे. त्याचा रिलेटेडच आपण एक आता टास्क खेळूया, म्हणजे गेम खेळूया. मी तुम्हाला एक एक सदस्यांची नावं सांगेन. तुमच्या शब्दकोशातील एक शब्द त्या सदस्याला तुम्ही द्यायचा आणि का द्यायचं ते रिझन सांगा. निक्की.
<chuckles> निक्की म्हणजे काय म्हणून आपण त्याला, आक्रमक.
का?
ते तुम्हाला माहिती आहे का ते आक्रमक?
<chuckles> दिसतेच. जान्हवी.
जान्हवी गोड.
अंकिता.
वृथा अभिमान.
अ, का म्हणजे असं?
का म्हणजे नाही, तिला वृथा अभिमान, ती शिष्ट आहे.
ओके. धनंजय.
पोच नसलेला.
<chuckles>
उन्मत्त, आगाऊ.
अ, अभिजित.
<chuckles> तो ह मनमिळाऊ, मनोरंजक.
अ, सूरज.
सच्चा माणूस.
ओके.